येथे दिलेल्या बातमीचे सुटसुटीत आणि बातमीच्या स्वरूपातील संकलन दिले आहे. जालना महापालिका काँग्रेसकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपन्न. महाविकास आघाडीची होणार युती. जालना राज्यभरात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून जालन्यातही राजकीय हालचालींना वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर आज जालना शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोळा प्रभागांतील जवळपास दोनशे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींनंतर आयोजित पत्रकार परिषदेत जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी महत्त्वाची माहिती दिली. महाविकास आघाडीची एकत्र निवडणूक. खासदार कल्याण काळे यांनी स्पष्ट केले की आगामी महापालिका निवडणुकीत जालन्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा यांची युती होणार आहे. भाजपला रोखण्यासाठी आणि शहराच्या विकासासाठी महाविकास आघाडी एकत्रितपणे मैदानात उतरणार असल्याचे संकेत त्यांनी दिले. तगड्या उमेदवारांचा शोध. जालन्यात यंदा भाजप, काँग्रेस, दोन राष्ट्रवादी आणि दोन शिवसेना असे गट आमनेसामने असण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागात निवडून येण्याची क्षमता असलेला इलेक्टिव्ह मेरिट आणि बलाढ्य उमेदवार शोधण्यासाठी या मुलाखतींचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवर. या मुलाखती आणि पत्रकार परिषदेसाठी खालील दिग्गज नेते उपस्थित होते. डॉक्टर कल्याण काळे, खासदार, जालना. अशोकराव निलंगेकर, जिल्हा काँग्रेस प्रभारी. राजाभाऊ देशमुख, जिल्हाध्यक्ष. अब्दुलरशीद पहेलवान, ज्येष्ठ नेते. कल्याण दळे, राजेंद्र राख, बदर चाऊस, अतीक खान, शहराध्यक्ष. अबरूफ परसुवाले, नंदा पवार आणि इतर वरिष्ठ पदाधिकारी. मी तुमच्यासाठी या बातमीवर आधारित.